म्हणून तर म्हणतो तयांचे कोटी कोटी उपकार. मित्र हो, तडाखेबाज भाषण नव्हतं, काम केलं काम. महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत जे काम झालं 80% काम ते करून गेले. ग्रामीण भाग संपला तर त्याच्याकडे थोडं लक्ष देता देता शहरावर दुर्लक्ष होईल. लक्ष गेलं मुंबईवर. मुंबई हे आंतरराष्ट्रीय बंदर होतो आहे. मुंबईला येणाऱ्या जाणाऱ्यांची संख्या वाढत आहे. मुंबईला विमान येते जाते आहे, मुंबईला जहाज येते जाते आहे, जलमार्ग, भूमार्ग, अनेक मार्ग मुंबईला. मुंबईचा संबंध सर्व जगाशी आहे. त्याबद्दल सांगताना सांगतो, आपल्या जीवाची मुंबई राणी,
जीवाची मुंबई राणी, आपल्या जीवाची मुंबई राणी,
आहे आर्थिक राजधानी,
आहे आर्थिक राजधानी, आहे आर्थिक राजधानी.
उद्योगधंदे कारखाने येथे शेकडो झाल्या गिरणी,
येथे शेकडो झाल्या गिरणी, येथे शेकडो झाल्या गिरणी.
रोजगाराचे लोंढे येते, येथे नसीब अजमावूनी,
येथे नशीब आजमावूनी, येथे नशीब आजमावूनी.
इमारती भिडल्या गगनी, जिकडे तिकडे पाणीच पाणी,
जिकडे तिकडे पाणीच पाणी, जिकडे तिकडे पाणीच पाणी.
मग केला समुद्रात प्रहार जी.
तयांचे कोटी कोटी उपकार, तयांचे कोटी कोटी उपकार.
नाईक साहेबांनी 145 एकर जागा समुद्रामध्ये मातीचा भर घालून निर्माण केली. त्या काळामध्ये कशी केली असेल कल्पना करा. यंत्र सामुग्री कमी होती. त्या ठिकाणी 145 एकर जागा निर्माण केल्यानंतर आज त्या ठिकाणी शासकीय आस्थापने आहेत, ओबेरॉय हॉटेल आहे, नरिमन पॉइंट म्हणतो आपण. पूर्ण यंत्रणा कामाला लावून शासकीय कार्यालय, उद्योजकांची कार्यालय नाईक साहेबांनी त्या ठिकाणी उभारली. त्यांनी सांगितलं होतं की 50 वर्षांच्या आत कोणताही कामगार, अधिकारी, कर्मचारी, मंत्रालयात येणारा, कोणी येणारा या ठिकाणी 50 वर्षाच्या आत स्वतःच्या मोटारीने येईल. पण त्यांचं बाकी 50 वर्षाच्या आतच खरं ठरलं. गर्दी वाढत आहे, मुंबईला एक सारखी गर्दी वाढत आहे, काय करणार? हा इतिहास यासाठी सांगतो मित्र हो, कोणालाच माहित नाही, हे वास्तव आहे, वास्तव पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे, वास्तव आहे, हे घडलेली घटना आहे. गर्दी वाढत आहे. मग पूर्व मुंबई उत्तर मुंबई निर्माण करण्यासाठी 87 गावे नाईक साहेबाला उठवावी लागली. आज एक गाव, एक घर, एक थोडस छत, बाजूचा एक ओटा उठवणं अवघड काम आहे. 87 गावाचं पुनर्वसन केलं.
आणि त्या ठिकाणी आमची मुंबई व्हावी, आमच्या जीवाची मुंबई. वाशीचा पूल आहे, आपण पुसदची, यवतमाळची, नागपूरची मंडळी वाशीच्या पुलावरून जातो. ते पूल होत नव्हतं. त्या पुलामध्ये अनेक अडचणी आल्या. त्यांनी दिल्लीला परवानगी घेऊन कलकत्त्यावरून एक काहीतरी यंत्रसामुग्री बोलावली आणि 20 टनाचा गडर चढवला मायबाप हो. नाईक साहेब स्वतः उभे होते तेव्हा ते कुठं वाशीचा पूल झाला, त्या ठिकाणी कुठंतरी लिहून आहे. क्रिकेट प्रेमी भारतामध्ये खूप आहे. मुंबईला वानखेडे स्टेडियम आहे. वानखेडे स्टेडियम, ते वानखेडे स्वतः वानखेडे काय म्हणतात, अहो मी तर यांच्या मंत्रिमंडळात मंत्री होतो, माझ्या नावाने हा वानखेडे स्टेडियम झाला. अनेक वेळा अडचणी आला, त्यासाठी दिल्लीहून परवानगीची गरज होती. परंतु वसंतरावजी नाईक साहेबांचा दिल्लीला दरारा होता आणि दिल्लीहून त्यांनी परवानगी सहजरित्या आणली. बाजूला पूल केला आणि वानखेडे स्टेडियम अनेक वेळा अडचण येऊन तो 2 वर्षात आत उभा राहिला. खरे तर वसंतरावजी नाईक स्टेडियम पाहिजे होते, पण त्याने आपला मोठेपणा बहाल केला वानखेडे स्टेडियम. औरंगाबादचं काय, औरंगाबाद शहर वाढवायला पाहिजे, पण औरंगाबादला एक रफिक झकेरिया म्हणून एक उत्साही कार्यकर्ते होते, ज्येष्ठ कार्यकर्ते, बुद्धिजीवी माणूस. हजारो एकर जमीन घेऊन नवीन औरंगाबाद त्यांच्या मदतीने निर्माण केलं. आणि त्या काळामध्ये सिडको म्हणून शॉर्ट फॉर्म आहे सिडको, सिडकोचा जन्म नाईक साहेबांच्या काळात झाला. आज प्रत्येक शहरामध्ये सिडको आहे. हे शहरांचं सांभाळलं, खेडेही सांभाळली, माणसं सांभाळले, 500-500 मोर्चे सांभाळले. अरे महाराष्ट्र जगवण्यासाठी, देश जगवण्यासाठी वीज प्राशन केलं आणि तो पुन्हा जगला आणि काम करू.
कोटी उपकार जी.
माझ्यानंतर महाराष्ट्र कोण चांगल्या प्रकारे सांभाळू शकेल हे नाईक साहेबांना चिंता सतवत होती. त्यांचं लक्ष गेलं. शरद पवार साहेबांवर त्यांचं खूप प्रेम होतं, सुशील कुमार शिंदेवरही खूप प्रेम होतं. नुकतंच निधन झालं स्वर्गीय विलासरावजी देशमुख यांच्यावरही त्यांचं प्रेम होतं, वात्सल्य प्रेम होतं. ते लहान वयानं होते, नाईक साहेब ज्येष्ठ होते.
त्याविषयी पोवाड्यामध्ये म्हणतो, साहेबांनी मार्ग दाखविला,
साहेबांनी मार्ग दाखविला, साहेबांनी मार्ग दाखविला,
भाग्य आमुचा उजळून आला,
भाग्य आमचा उजळून आला, भाग्य आमचा उजळून आला.
आमचे राजकीय आधार बनले, पुढचा मार्ग झाला मोकळा,
पुढचा मार्ग झाला मोकळा, पुढचा मार्ग झाला मोकळा.
तयांचे कोटी कोटी उपकार जी जी.
तयांचे कोटी
नाईक साहेबांना कार्यकर्त्यांचं, नेत्यांचं, तरुण माणसांचं भविष्य समजत होतं की काय? पवार साहेबांना प्रश्न केला, हा भविष्यामध्ये शेतकऱ्यांची नाडी परीक्षेला राहणार आहे, महाराष्ट्रातील उंच उंच व्यक्तिमत्व हा होणार आहे, भारतातील उंच व्यक्तिमत्व हा होणार आहे आणि राज्यातील इंच इंच जमिनीची ज्यांना अनुभव राहणार आहे. शरद पवारकडे त्यांचं लक्ष केंद्रित झालं. राज्यमंत्रीपद त्यांना दिले असताना गृहमंत्री एवढे पॉवर्स देऊन टाकले. राहण्याची व्यवस्था तत्कालीन काळात मुंबईला नवीन नव्हती. त्यांनी महेश्वरी मॅन्शन इमारतीत नाईक साहेबांनी बोलून चालून जागा मोकळी करून दिली आणि शरद पवार साहेबांना प्रोत्साहन दिलं, मार्गदर्शन केलं आणि दीर्घ प्रवास राजकीय त्यांच्या जीवनाचा सुरुवात झाला. आज पवार साहेबांमुळे दिलासा वाटतो. दुसरं उदाहरण देतो, सुशील कुमारजी शिंदे साहेब शासकीय नोकरीमध्ये होते. सुशील कुमार शिंदे साहेबांना नोकरीचा राजीनामा द्यायला लावला वसंतरावजी नाईक यांनी. सुशील कुमार शिंदे साहेबांना नोकरीचा राजीनामा द्यायला लावला. रात 1974 मध्ये रात्री 11 वाजता त्यांच्या हातात मध्ये तिकीट दिलंय पोटनिवडणुकीचं, करमाळा मतदारसंघ. निवडणुकीचा खर्च वगैरे दिला आणि कार्यकर्त्यांना सांगितलं, तुम्ही फक्त याला निवडून आला, पुढचं मी पाहून घेतो. सुशील कुमार शिंदे साहेब व्यासपीठावर म्हणतात, काय नाईक साहेबांना भविष्य समजलं असेल? माझं भविष्य नाईक साहेबांना कसं समजलं असेल हो? एक दुधाचा कप मला दिला त्यावेळेस आणि शिंदे साहेब भारावून जातात. तिथून त्याच्या जीवनाला कलाटणी मिळाली. निवडून आले, राज्यमंत्री झाले. तेव्हापासून एक एक मंत्री पद ते त्यांचे पदाक्रांत करणे सुरू आहे. आज भारताचे गृहमंत्री आहे.
विलासरावजी देशमुख यांच्याबद्दल सांगताना ते जेव्हा व्यासपीठावर बोलत होते तर भल्या भल्यांना असं हसवणे, भुरळ पाडणे हे त्यांच्याजवळ कौशल्य होतं. सरपंच पदापासून तर मुख्यमंत्री पदापर्यंत आणि केंद्रीय अवजड उद्योगमंत्री. तसेच सुधाकररावजी नाईक स्वर्गीय महाराष्ट्राचे शूर नेते कोण असा जर प्रश्न पडला तर सुधाकरराव नाईक यांचं नाव पहिले समोर येतं. डॅशिंग, शूर, धाडसी माणूस, जलसंधारण राबवणार आणि विलासरावजी ही जोडी. तर विलासरावजी देशमुख यांच्या लातूर मतदारसंघामध्ये नाईक साहेबांचं जेव्हा आगमन झालं त्या काळामध्ये नाईक साहेबांचे भाषण, टेप वगैरे, कॅसेट वगैरे अनुकरण करायचे. नाईक साहेबाला बोलले, नाईक साहेब तुमच्या एक एक गोष्टी मी जपून ठेवतो, अरे तुम्हाला अनेक वेळा जिंकायचं आहे, लोकांची सेवा करायची आहे, तुम्हाला दीर्घकाळ जगायचा आहे, माझा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. त्यावेळेस विलासरावजी उपसभापती होते पंचायत समितीचे. वानखडे ज्यांनी आता आपण स्टेडियमबद्दल मगाशी बोललो, अनेक नेते आहेत, अनेक कार्यकर्ते आहेत, त्यांनी घडवले. म्हणून कळवळा येतो आणि सांगतो, तयांचे कोटी कोटी. क्रिकेट म्हटलं का तेंडुलकर येते आता नाव, लेखक म्हटलं का माडगुळकर येते, कृषी म्हटलं की नाईक साहेबाचं नाव समोर येते, हरित क्रांती जरी म्हटलं तरी वसंतराव नाईकाचं नाव ऑटोमॅटिक समोर येते. हरित क्रांतीबद्दल सांगताना बोलतो, जागोजागी धरणे झाली,
जागोजागी धरणे झाले, जागोजागी धरणे झाले,
शेती बागायती झाली,
शेती बागायती झाली,
झाली शेती बागायती झाली,
शेतकऱ्यांचे हास्य फुलले, वीज खेडोपाडी आली,
वीज खेडो पाडी आली, वीज खेडो पाडी आली,
हरिहरित क्रांती झाली, हरिहरित क्रांती झाली,
सारी हरित क्रांती झाली.
केला शेतकऱ्यांचा उद्धार जी.
तयांचे कोटी कोटी, तयांचे कोटी कोटी, कोटी कोटी.
जायकवाडी धरण महाराष्ट्रामध्ये मोठं धरण आहे. 1200 कोटीचा खर्च त्यावेळेसचा, 400 कोटी प्रमाणे 3 टर्म मध्ये त्यांची तरतूद केली. उजनी महाकाय प्रकल्प सोलापूरचा, इसापूर प्रकल्पासारखे अनेक प्रकल्प, पूस धरणासारखे अनेक धरणं, अरुणावती धरणाला सुरुवात केली, अनेक धरणे बांधायला सुरुवात केली. या धरणाचा ऍक्शन प्लॅन हा 10-10 वर्षाचा असेल. 10 वर्षामध्ये काही धरणे पूर्ण झाली, काही नाईक साहेब गेल्यानंतर पूर्ण झाली, परंतु सुरुवात मात्र त्यांनी जरूर केली होती.
निवड धरणं करून जमणार नाही. धरणाचं पाणी शेतकऱ्याच्या शेतात कसं जाईल हे नाईक साहेबांना चिंता सतत होती. 2500 मेगावॅटचा कोराडी प्रकल्प नागपूर येथे उभारणी केली. 2500 मेगावॅटचा ऊर्जा प्रकल्प, वीज निर्मिती, कारण सर्वत्र अंधार होता ना, पहिले आपण बोललेलो आहोत. चंद्रपूरचा औष्णिक प्रकल्प 73-74 सुरुवात झाली नाईक साहेबांच्या मुख्यमंत्री असण्याच्या काळामध्ये आणि 84 मध्ये म्हणजे नाईक साहेब गेल्यानंतर त्याचं उद्घाटन झालं. इंदिराजी त्या ठिकाणी आल्या होत्या उद्घाटनाकरिता मॅडम, आणि इंदिराजींनी व्यासपीठावर आल्याबरोबर नाईक साहेबांचं नाव काढलं, काश वो आज होते. परळीचा औष्णिक प्रकल्प नाईक साहेबांनी तयार केला. खापरखेडा, भुसावळ, किती नावं सांगू. ग्रामीण भागाचे काय, आता ऊर्जा प्रकल्प तयार केल्यानंतर ग्रामीण भागामध्ये वीज पोहोचली पाहिजे. 14,000 खेड्याच्या वर त्या काळामध्ये सर्वांना वीज पुरवठा खेडोपाडी केली नाही साहेब. 2 लाखाच्या वर शेतकऱ्यांच्या शेतामध्ये वीज पंप गेली करून दाखवलं. कसेल त्याची शेती नाही तर नुसतीच माती, हे नाईक साहेबांचं धोरण होतं. कापूस एकाधिकार यशवंतरावजी मोहिते यांच्या मदतीने शेतकरी जगला पाहिजे. शेतकरी जगेल तर महाराष्ट्र जगेल, महाराष्ट्र जगला तर देश जगेल. अहो शेतकऱ्यांचं अश्रूचं रूपांतर त्या धरणामध्ये झालं. शेतकऱ्याचे अश्रू सुकले आणि त्या एका एका थेंबाने कितीतरी लिटर पाणी खाली धरणामध्ये झालं. हे मी रूपांतर या ठिकाणी मुद्दाम करावं असं. विरोधक होते बबनराव ढाकणे, 1 रुपयाच्यावर कोणी द्यायचं नाही. बबनराव ढाकणे विरोधक काय बोलतात, 1 रुपयाच्या वर कोणी द्यायचं नाही. एक एक रुपये गोळा केले, एक एक रुपये गोळा करून 41,000 रुपये गोळा केले. 41,000 रुपयामध्ये 1976 मध्ये पुतळा पाथर्डी येथे बबनराव ढाकणे यांनी उभारला. त्यावेळेस नाईक साहेब जिवंत होते. नोंद घ्या या गोष्टीची माय बाप. माझ्या महाराष्ट्रातील मित्राला सांगतो मी की वसंतराव नाईकाबद्दल बोलताना ते जिवंत असताना त्यांचा जिवंतपणी पुतळा उभारला गेला. हे देशामध्ये ज्याचा जिवंतपणी पुतळा उभारला गेला हा पहिला नेता.
मित्र हो, जन्माला तो जाणार आहे, कोणालाही जावं लागतं. बाबासाहेब आंबेडकर गेले, शिवाजी महाराज गेले, अनेक नेते गेले, मृत्यू येणार. तो क्षण आला. नाईक साहेबांच्या जीवनात तो क्षण आला. 18 ऑगस्ट 1979 नाईक साहेब विदेशामध्ये सिंगापूरला गेले होते. तेव्हाही काहीतरी शेतीसाठी ते रोप आणत होते. छातीमध्ये कळा यायला सुरुवात झाली. नाईक साहेब कोसळले. हृदयविकाराचा तीव्र झटका आला. नाईक साहेबांची प्राणज्योत मालवली. शेतकऱ्यांचा प्राण गेला. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा प्राण गेला, देशातील शेतकऱ्यांचा प्राण गेला, देशातील शेतमजुरांचा प्राण त्या दिवशी गेला. 18 ऑगस्ट 1979. नाईक साहेबाला 79ला विमानाने मुंबईला आणण्यात आले. लाखो लोकांची तिथे रांग लागली होती आपल्या लाडक्या नेत्याचं अंतिम दर्शन घेण्यासाठी. त्यांचा पार्थिव देह अकोला मार्गे अकोल्यापर्यंत विमानाने अकोल्याहून पुसदला आणण्यात आला. स्वतःचा अश्रू पुसदचा नव्हे तमाम महाराष्ट्राचा मनुष्य आवरू शकत नव्हता. पुसदला बंगल्यावर पार्थिव देह आणल्यानंतर दर्शनाची रांग लागली. नाईक साहेबांच्या दर्शनासाठी लोक सैरवैर पळत होते. कोणाचा हात मोडला, कोणाचे बळी गेले, अनेक उदाहरणं आहेत. ते पार्थिव देह ज्या ठिकाणी जन्म झाला त्या माऊलीच्या कुशीत, त्या गौलीच्या कुशीत, पुसद तालुक्यापासून लांब 20 किलोमीटर फक्त, त्या ठिकाणी नाईक साहेबांचा पार्थिव देह देण्यात आला. गौलीमध्ये चूल नाही पेटली हो, गौलीत काय कुठंच नाही चूल पेटली. त्यांचा शेवटच्या क्षणी त्यांना अंतिम संस्कारसाठी त्यांचे सुपुत्र अविनाशजी नाईक यांनी अग्नी दिला. महाराष्ट्रातील सेक्युरिटी फोर्स, पोलीस फोर्सने शासकीय इतमामामध्ये मानवंदना दिली आणि ती प्राणज्योत मालवली. नाईक साहेब निघून गेले.
म्हणून तो प्रसंग कोणालाही पचणारा नव्हता. काही काळापूर्वी गेलेला माणूस आपण विसरून जातो, पण जो आज 32-35 वर्षापूर्वी जो मनुष्य निघून गेला त्यांचे नाव आजही निघते. त्याला कारण आहे हो, त्याने हजारो मोर्चे, अनेक लोकांचे बोलणे पचवले आणि महाराष्ट्राचा विकास करण्याचा कामाचा ध्यास त्यांनी सोडला नाही. तयांचे कोटी कोटी उपकार.
कोटी कोटी. आ आ आ आ तयाचे.